नमस्कार शिक्षणप्रेमी मित्रांनो, शिक्षक पात्रता परीक्षा टी ई टी तेवीस नोव्हेंबर रोजी होणार आहे. आता एक आठवडा, त्या एका आठवड्याच्या काळामध्ये आपण जर सराव प्रश्न उत्तरे, परीक्षाभिमुख प्रश्न उत्तरे जर सोडवली तर निश्चितच आपल्याला परीक्षेसाठी मदत होते. तर मी आज आपल्याला शिक्षक पात्रता परीक्षा पेपर एकसाठी सराव प्रश्न उत्तरांसह व स्पष्टीकरणासह आपल्याला सांगणार आहे. मी डॉक्टर रमेश चौधरी, शिक्षण सखा या यूट्यूब चॅनलवर आपले पुन्हा एकदा हार्दिक स्वागत. बालमानसशास्त्र आणि अध्यापनशास्त्र तीस गुणांचा विषय आहे. याच्यावर जे काही महत्त्वपूर्ण प्रश्न उत्तर मी आपल्याला सांगणार आहे. प्रश्न आहे की सहा ते अकरा वर्ष वयोगटातील मुलांमध्ये कोणती वैशिष्ट्ये दिसून येतात? तर या वयोगटातल्या मुलांना समूहात काम करण्याची क्षमता विकसित होते, म्हणून या वयात सामाजिक विकास झपाट्याने होतो. त्यामुळे सहकार्य, स्पर्धा आणि मैत्री यांचा अनुभव या विद्यार्थ्यांना येतो. तर हे उत्तर आपल्याला आलं पाहिजे, त्या दृष्टीने मी स्पष्टीकरण पण दिलं आहे. मुलांच्या शिकण्याच्या प्रक्रियेत सक्रिय सहभाग का महत्त्वाचा असतो? त्याचं कारण असं आहे की तो अनुभव आधारित शिक्षणाला चालना देतो. मुलं जेव्हा स्वतः कृती करतात तेव्हा त्यांचं शिकणं अधिक खोलवर आणि दीर्घकालीन होतं. म्हणून मुलांच्या शिकण्यामध्ये सक्रिय सहभाग महत्त्वाचा असतो. पुढचा प्रश्न आहे, झोन ऑफ प्रॉक्सिमेंटल डेव्हलपमेंट ही संकल्पना कोणी मांडली? तर विगोत्स्की जो आहे, विगोत्स्की याने ती मांडलेली आहे. ते त्याने सांगितलं की मुलं स्वतःहून जे शिकू शकत नाहीत ते योग्य मार्गदर्शनाने शिकू शकतात. त्यालाच त्याने झोन ऑफ प्रॉक्सिमेंटल डेव्हलपमेंट ही संकल्पना असं म्हटलेलं आहे. पुढचा प्रश्न आहे, मुलांच्या चुका शिक्षकांनी कशा पाहाव्यात? आता बऱ्याचदा मुलांच्या शु चुकांमध्ये शिक्षक पाहतात, पण एक चुका म्हणजे संधी, त्या सुधारून योग्य संकल्पना समजून घेता येतात. म्हणून मुलांच्या चुकांना शिकण्याचा प्रक्रियेचा भाग म्हणून जर समजून घेतलं तर त्या चुकांवर दुरुस्त करून उपाय योजून मुलांना योग्य पद्धतीने आपल्याला पुढे घेऊन जाता येऊ शकतो. तर असे प्रश्न पण येतात की उपयोजनात्मक असतात आणि मग याचे उत्तर आपण व्यवस्थित शोधलं पाहिजे. पुढचा प्रश्न आहे, प्रभावी अध्यापनासाठी शिक्षकाने कोणती भूमिका घ्यावी? तर जर प्रभावी अध्यापन करायचे असेल तर शिक्षक हा मार्गदर्शक असावा, म्हणून शिक्षकाने विद्यार्थ्यांना शोधक बनवून शिकवले पाहिजे. तर याचं उत्तर मार्गदर्शक किंवा समुपदेशक किंवा प्रेरक अशा प्रकारे काहीतरी असेल तर याला आपण या पद्धतीने उत्तर दिलं पाहिजे. मुलाभिमुख शिक मुला शिक्षण म्हणजे काय की मुलांच्या अनुभवाशी, गरजांशी आणि गतीशी केंद्रस्थानी असलेलं बालकेंद्रित शिक्षण म्हणजे मुलांच्या गतीनुसार आणि आवडीनुसार रचलं जातं, यालाच मुलाभिमुख किंवा बालकेंद्रित शिक्षण असं म्हटलं जातं. तर या प्रश्नाचं उत्तर आपल्याला शोधता आलं पाहिजे.
पुढचा प्रश्न आहे, सतत सर्वांगीण मूल्यांकनाचा सी सी ई जे सातत्यपूर्ण सर्वंकष मूल्यमापन म्हणजे सी सी ई याचा मुद्दे मुख्य उद्देश काय आहे? तर विद्यार्थ्यांच्या सर्वांगीण विकासाचं मूल्यांकन करणे हे त्याचं उद्दिष्ट आहे. केवळ गुणांवर नव्हे तर त्याच्यातले असलेले काही कौशल्य असतील, वर्तन असेल, सहभाग असेल यावर सुद्धा लक्ष केंद्रित केले पाहिजे. म्हणून सी सी ईचे आठ साधनं आणि तंत्र असतात की ज्याच्यामध्ये आकारिक आणि मूल्यमाप मूल्यमापन आणि संकलित मूल्यमापन असतं. तर सातत्यपूर्ण सर्वंकष मूल्यमापनाचा उद्देश हा विद्यार्थ्यांच्या सर्वांगीण गुणवत्ता विकासासाठीचं मूल्यांकन असतं. पुढचा प्रश्न आहे, मल्टीग्रेड शिक्षण म्हणजे काय? एका वर्गात विविध इयत्तांचे विद्यार्थी शिकणं. ग्रामीण भागामध्ये बऱ्याचदा लहान वर्ग असतात किंवा शिक्षक कमी असले तर तर एक एका शिक्षकाकडे विविध इयत्ता असतात की पहिली, दुसरी, तिसरी किंवा पहिली, तिसरी, तर विविध इयत्तांचं शिक शिकवण्याची जी पद्धत असते त्याला मल्टीग्रेड शिक्षण पद्धती असं म्हणतात. पुला पुढचा प्रश्न आहे, मुलांच्या शिकण्याच्या शैली किती प्रकारच्या असतात? तर या तीन प्रकारच्या शैली आहेत की दृश्य आहेत, श्राव्य आहे आणि स्पर्शात्मक आहे. प्रत्येक मुलाची शिकण्याची पद्धत वेगळी असते आणि या पद्धतीने शिक्षकाने शिकवले पाहिजे, म्हणून या शैली आपल्याला माहिती पाहिजे. पुढचा प्रश्न आहे, संकल्पनात्मक स्पष्टता कशी साधता येते? जर प्रत्यक्ष अनुभव आणि संवादातून संकल्पना स्पष्ट करायच्या असतील तर उदाहरणे, कृती आणि चर्चेद्वारे या साधल्या गेल्या पाहिजेत. म्हणून संकल्पनात्मक स्पष्टीकरणासाठी उदाहरणांचा वापर, कृती, प्रत्यक्ष कृतीचा वापर किंवा चर्चाद्वारे सुद्धा आपल्याला साधता येऊ शकते. पुढचे जे प्रश्न आता देणार आहे ते मराठीचे देणार आहे. तर शब्द या शब्दाचा प्रकार कोणता आहे? आता शब्द ही एक एखाद्या गोष्टीचं नाव दाखवतं म्हणून ते नाम आहे, तर नाम हा प्रकार आहे म्हणून तो उत्तर आपल्याला माहिती पाहिजे. तो झपाट्याने पडाला या वाक्यात झपाट्याने हा शब्द कोणता प्रकार आहे? तर तो क्रियेची पद्धत जा दाखवतो, झपाट्याने म्हणजे क्रिया दर्शवतो म्हणून ते क्रियाविशेषण आहे. पुढचा प्रश्न आहे, आईने मला गोष्ट सांगितली या वाक्याचा काळ कोणता? तर जी गोष्ट सांगितली ती भूतकाळ दर्शक दाखवते म्हणून क्रियापद भूतकाळ आहे म्हणून भूतकाळ हा काळ ओळखता येऊ शकतो. पुढचा प्रश्न आहे, सूर्य उगवतो या वाक्यातील क्रियापद कोणते? तर उगवणे ही क्रिया आहे, उगवतो तर कृती दर्शवणारा उगवण्याची क्रिया दाखवतो म्हणून क्रियापद येथे उगवतो आहे. पुस्तक या शब्दाचे अनेक वचन काय होईल? पुस्तके. सोपं असलं तरी सुद्धा बऱ्याचदा आपल्याकडून इथे चुका होण्याची शक्यता असते, म्हणून व्यवस्थितरित्या आपण पर्याय शोधले पाहिजे. एकाहून अधिक पुस्तक असल्यास त्याला पुस्तके असे म्हणतात. शब्दकोश म्हणजे काय? शब्दांचे अर्थ सांगणारे पुस्तक. यात शब्दांची मांडणी वर्णानुक्रमाने असते म्हणून शब्दकोश म्हणजे काय? तर शब्दांचे अर्थ सांगणारे पुस्तक. पुढचा प्रश्न आहे की सिंहासारखा धाडसी हा कोणता अलंकार आहे? तर एखाद्या गोष्टीची दुसऱ्या गोष्टीशी तुलना जर केली असेल तर त्याला उपमा असं म्हणतात, तो उपमा अलंकार असतो, म्हणून सिंहासारखा धाडसी हा उपमा अलंकाराचा प्रकार आहे.
माझे घर या वाक्यात माझे हा शब्द कोणता प्रकार दाखवतो? माझे हे मी या सर्वनामाचं रूप आहे म्हणून ते सर्वनाम आहे, तर हे सर्वनाम आपल्याला ओळखता आलं पाहिजे. पुढचा प्रश्न गणिताचे आहेत की चारशे छप्पन्न अधिक सातशे एकोणनव्वद. तरी साधी बेरीज आहे, परंतु बऱ्याचदा आपल्याला घाईगडबडीत बेरीज चुकण्याची शक्यता असते, म्हणून आपण पटकन बेरीज कशी करता येईल यासाठीचा आपल्याला प्रयत्न करणे किंवा सराव करणे गरजेचं आहे. एक मीटर म्हणजे किती सेंटीमीटर? तर हे सोपं उत्तर, एक मीटर म्हणजे शंभर सेंटीमीटर. हे मूलभूत मापनाचं रूपांतर आहे. पण एक मीटरमध्ये किती मिलीमीटर असे प्रश्न पुढचा आहे, लगेच त्याचं उत्तर आपल्याला एक हजार मिलीमीटर हे पण आलं पाहिजे. तर दोघं प्रश्न बऱ्याचदा उलटसुलट विचारलेले असतात की एक हजार मिलीमीटर म्हणजे किती सेंटीमीटर, एक हजार मिलीमीटर म्हणजे किती मीटर, किंवा शंभर मीटर म्हणजे किती सेंटीमीटर, म्हणजे अशा प्रकारे वेगवेगळे प्रश्न विचारले असतात. म्हणून हे थोडं मापनाचं मूलभूत एकक आपण सरावाने तयारी करावी. पुढचा प्रश्न आहे एक छेद दोन अधिक एक छेद चार. तर या ठिकाणी स्पष्टीकरणामध्ये आपल्याला समान छेद करावे लागते आणि ती छेद समान केल्यानंतर त्याचं बेरीज करावे लागते, म्हणून त्या ठिकाणी आपल्याला तशा पद्धतीने आपल्याला उत्तर शोधावं लागेल. एक हजारमध्ये शंभर किती वेळा मावतो? आता एक किती सोपा प्रश्न आहे, पण बऱ्याचदा आपण विचार करण्यात वेळ घालवतो आणि पुढे चालला जातो. त्यापेक्षा एक हजारमध्ये शंभर दहा वेळा येतो, एक हजारला शंभरने जर भागितलं तर दहा हे उत्तर येतं. पाच गुणिले शून्य म्हणजे किती? तर स्पष्टीकरण आहे की कोणत्याही संख्येला शून्याचा जर गुणाकार करायचा असेल तर त्याचे उत्तर शून्य येते, म्हणून हे उत्तर अतिशय सोपं आहे, शून्य. आता एक रुपयात किती पैसे असतात ते भारतीय चलनाचं मूल मुलात मूलभूत रूपांतर आपल्याला माहिती आहे, पण बऱ्याचदा इथे उलटे पण प्रश्न विचारलेले असतात की एवढे पैसे म्हणजे किती रुपये किंवा एवढे रुपये म्हणजे किती पैसे. तर या उत्तरासाठी आपल्याला तयारी करावी लागेल. बाराचे अर्धे किती? आता हे स्व स्पष्ट आणि सोपं आहे. बाराचे अर्धे सहा असतात, एका डझनात एवढे तर अर्ध्या डझनात किती, किंवा एक डझनमध्ये एक डझन तर वस्तूंचं असेल तर त्या पा जर डा पाच डझन असतील तर त्या वस्तू किती असतील, असे डझन किंवा अर्धे किंवा याच्यावरचे काही प्रश्न येतात किंवा बारा तासाची घड्याळावर याचे प्रश्न असतात, चोवीस तासाचे घड्याळाचे सुद्धा प्रश्न असतात, म्हणून ते समजून घ्या. आता परिसराभ्यासचे काही प्रश्न आपण घेणार आहोत की भारताची राजधानी कोणती? सोपं आहे, नवी दिल्ली आपल्याला माहिती, पण इथे भारताची आर्थिक राजधानी कोणती, भारताची सांस्कृतिक राजधानी कोणती, किंवा असे वेगवेगळ्या प्रकारचे प्रश्न विचारले जातात आणि मग आपल्याला या ठिकाणी उत्तर शोधण्यासाठी विचार करावा लागतो, पण आपण योग्य पद्धतीने आपण परिसर अभ्यासाचा अभ्यास केला पाहिजे. महाराष्ट्राचा राज्य प्राणी कोणता? तर शेकरू. शेकरू हे विशाल खार आहे, ते महाराष्ट्राची ओळख आहे, म्हणून शेकरूला राज्यप्राणी हा दर्जा दिलेला आहे. संविधान दिन कोणत्या दिवशी साजरा केला जातो? तर हा या प्रश्नाचं उत्तर आपल्याला बऱ्याचदा संभ्रम निर्माण करतात, कारण पर्यायामध्ये असतात की पंधरा ऑगस्ट, सव्वीस जानेवारी, सव्वीस नोव्हेंबर आणि अजून एखादा पर्याय दिलेला असतो, मग आपण त्याच्यात चुकण्याची शक्यता असते, म्हणून आपल्याला प्रत्येक दिनविशेष हे माहिती पाहिजे.
पृथ्वीवर सर्वात जास्त पाण्याचा साठा कोणत्या सागरात आहे? तर जगातील सर्वात मोठा सागर आहे तो पॅसिफिक महासागर आहे. तर हे उत्तर आपल्याला माहिती पाहिजे, त्या दृष्टीने असा प्रश्न आपण घेतलेला आहे. सौरमालेत पृथ्वीचा क्रमांक कितवा आहे? सूर्याजवळून पाहिला तर पृथ्वी तिसऱ्या क्रमांकावर आहे. तर आपल्याला सौरमालेत सर्व ग्रहांचे स्थान आपल्याला माहिती पाहिजे. कोणत्याही ग्रहाचं स्थान विचारलं जाऊ शकतं. इथं पृथ्वीचं विचारलं आहे, गुरु विचारला जाऊ शकतो, शनी विचारला जाऊ शकतो. तर आपल्याला प्रत्येक स्थान आपल्याला माहिती असणं गरजेचं आहे. हरितगृह परिणाम म्हणजे काय? तर पृथ्वीच्या तापमान वाढण्याची जी प्रक्रिया असते ती कार्बन डायऑक्साईडसारख्या वायूंमुळे प्रक्रिया होते, म्हणून हरितगृहाचा परिणाम असतो की पृथ्वीचे तापमान वाढते. तर अशा प्रकारे हे काही नमुनात्मक काही प्रश्न मी घेतले होते. याच्यानंतरच्या पुढच्या व्हिडिओमध्ये सुद्धा आपण सर्व विषय एकत्रितरित्या सर्व प्रश्नांचे रिव्हिजन करणार आहोत. पुढचे जे आठवडाभरचा दिवस दिवस उरलेले आहेत ते पाच सात दिवसामध्ये अजून आपण चांगली तयारी करूया. मागील प्रश्नांच्या वर्षाच्या प्रश्नपत्रिका सोडवा, वेळेचं नियोजन करा, चुका चुकीच्या प्रश्नांचं विश्लेषण करा, मॉक टेस्ट द्या. अशा प्रकारे महत्त्वपूर्ण टिप्स मी असं देईल की आपल्याला आतापर्यंत जो आपण अभ्यास केला आहे ते थोडं समजून घेतलं आहे, त्या नोट्स आता वाचा, पाठांतर टाळा, वेळेचं नियोजन करा, आत्मविश्वास ठेवा आणि पेपर सोडवण्यावर भर द्या. प्रॅक्टिस मेक्स मॅन परफेक्ट या दृष्टीने प्रश्नपत्रिका सोडवा. विशेषतः गणित असेल, इंग्रजी असेल, भाषा असेल, या सर्व विषयांच्या प्रश्नपत्रिका सोडवा. आपल्याला परीक्षेसाठी मनापासून शुभेच्छा. अजून मी आपल्याला नवीन नवीन माहिती पुढच्या आठवड्यासाठी देणार आहे. आपण जर या चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट्स करा आणि आपल्या मित्रांना शेअर करा. सर्वांचे मनपूर्वक धन्यवाद.